गुड मॉर्निंग मंडळी, गुड मॉर्निंग. हे आपल्या समोर बसलेलं कोण आहे? पूजा. मी बसलोय जेवायला, सोयाबीनची भाजी केली, चपाती केली. आता मी एक प्रोजेक्ट केला आता थोडा पाच मिनिटापूर्वी बायकोवरती. आता हळूहळू हसायला लागली बायको बरं का. प्रोजेक्ट काय केलता माहीत आहे का? बायको म्हणली माहेरला ऑर्केस्ट्रा बघायला जायचं आहे. आता जायचं तर ठरलेलं आहे बरं का, आम्हाला माहीत पडल्यापासून. पण बायकोला म्हणलं नाही जायचं आपल्याला, नाही जायचं, काय करायचंय, थंडी आहे, गारवा आहे, आम काय. तुझं पहिलं होतं तसं तोंड कर. <laughs> आता सर हसायचं नाही, पहिलं जसं होतं तसंच कर. तसं नाही हसायचं उगं उगं, पहिलं तसं नव्हतं. तर बायकोचं असलं बघायसारखं तोंड झालं, बोलायचं काम नाही बघा. म्हणजे बायकोला जर माहेरला नेतो म्हणलं आणि पुन्हा जर नाही नेलं तर बायका अशा मारक्या मशीनी बघते त्या आणि अशा शिव्या त्या त्या मनात त्यांच्या. काय काय बोलत होती तू मनातले मनात, खरं सांगायचं. रडू नको, खरंच रडायला लागली दोघा. ऐ पोरे बघू. पूजेची गंमत केली मी सकाळ सकाळ. जायचंय ऑर्केस्ट्रा बघायला जायचंय, तर तशी काय तू नाराज होऊ नको, रडू नको, आपल्याला जायचंच आहे. मी फक्त ऐकत होतो काय काय म्हणणार आहे मला ती.
मी बी तीच बघत होते, तुम्ही काय म्हणताय काय नाही. तुम्हाला काय वाटलं? तुम्ही एकटं मजा करू शकताय का? मला नाही का असं करायला.
नाही अगं, आता चेष्टाच केली ते, उगं जायचं म्हणलं होतं मी उगं उगं. <laughs>
मी बी तीच बघत होते तुमच्या तोंडात कधी कधी निघतंय.
बघा गावचा ऑर्केस्ट्रा आहे, मग ऑर्केस्ट्रा बघायला जायचं होतं पूजाला. आणि मी एकटा जातो म्हणलं होतं, पण ती म्हणली एकट्याला काय तुम्हाला बघणं व्हायचं नाही. किती बिचारी नाराज होती बघा मैंदाळी, तोंड बघायसारखं पहिल्यांदा बघा कशी बघत होती ती.
काय मग तसं करावं लागतं या रागात असल्यावर.
हम्म.
तुम्हाला
आणि आता जायचं म्हणल्यावर बिचारी लागली जेवायला, ताट घेतले जेवायला घेतले.
मग उपाशी मरू काय तुमच्या नादात?
म्हणजे बाया किती रुसत्या त्या बघा. महिला नाही जायचं म्हणलं की महिन्याला माझा पाक रांदुळा केला असता माझा.
होय, मला माहित होतं तुम्ही म्हणला होता नाही तो, पण काय म्हणला लगे नाही जायचं, कशाला उगाच जायचं आहे.
मग त्यांनी तशी ऍक्टिंग केली म्हणल्यावर मला बी रागवल्यासारखं ऍक्टिंग करायला येत नाही का? मी बी आपलं गपचूप बसले.
खऱ्याने ऍक्टिंगच केली का?
मग तुम्हाला काय वाटलं? मला काय
ती मांजर बघ किती किती कालवा करायला लागले ते
ते म्हणते ते आम्हाला बी नाही, आम्हाला बी नाही.
<laughs> ऑर्केस्ट्रा बघायला. त्यांना ते खायला दे चुरमुर, मेवा, लाडू विसावू. या मंडळी जेवायला. सकाळच्या जेवणाचा बेत पूजन बनवलाय सोयाबीन आणि चपाती सोबत कानवला येतं, लाडू येतं, चिवडा आहे. नवीन नवीन दिवाळी केलेली आहे, हाय का नाही?
हम्म.
आधी तर मांजराला द्यायचं खायला काय काय खाते बी नाही ती, भाकर तर गिळत नाही, चपाती बी गिळत नाही.
म्हणून ओरड.
त्यांना रोज मटण कुठं आणावं मांजरांना? नुसतं आरडायचं काम करते, नुसतं आरडायचं. रात्री जागरण झाले भरपूर, ज्येष्ठ आंघोळ केली, असं जेवायला बसलोय, काय आवरलं नाही काय नाही. म्हणलं आधी जेवण करावं मग बाकीचं बघावं, हाय का ना?
मग काय तर या मग जेवायला बरं का.
पूजा पूजा जेवण करा, तुला ऑर्केस्ट्राला नेतो.
आओ मला हाय व माहित. तुम्हाला काय वाटलं?
मग का रडत होती?
मी नव्हती रडत, तुम्हीच हसत होता हो, त्याच्यावरनं मला कळलं तुम्ही मजा करता म्हणून. आणि ह्यांना दिलेला शब्द ती कधी मोडत नाही हे मला माहित आहे चांगलं.
लागली फौवाय बघा, ही अशी करते मला झाडावर चढवती,
झाडावर कशी चढवत्या? मला उचल चाल का तुम्ही झाडावर चढवाय तुम्हाला?
हरभऱ्याच्या झाडावर
मोडल झाड.
दाखलायचं नुसतं.
तर त्याचं काय मला काय आधी आर्टिस्ट आहे म्हणून कळल्यावर पोरांना काय म्हणलं, आम्ही येतो, पोरांना बी सुट्टी आहे. बरं म्हणलं. मग आता काय म्हणलं, कशाला उगाच जायचंय, राहू दे. मग मी बी गप्पच बसले जरा राग आल्यासारखं. ते बी मला लय खिजवायला लागलं, नाही न्यायचं, नाही जायचं, नाही जायचं म्हणून. मग काय माझ्या पुढं त्यांचं काय चालतंय व्हय, राग आल्याला दिसलं की खरं खरं लगे बोललं, न्यायचंय अगं, जायचंय अगं. मग सांगा आता ते तशी नाटकं करतात म्हणलं मला करायला यायचं नाही का नाटक?
आता काय बी सांगतील ते फॅमिलीला आपल्या.
काय म्हणजे तुम्ही बी काय बी सांगताल मग.
या लाडू खायला.
या करंजी खायला, मी करंजी खाते.
कशाची करंजी? तिळाची,
हम्म, लय भारी लागते बघा खाऊन.
तिळाची करंजी.
खाऊन बघा,
हम्म,
लेकीनं केलं ते.
छान लागतंय. चला मग करूया जेवण.
आम्ही बी जेवण करतो, तुम्ही बी जेवण करा. चला मग.
या ऑर्केस्ट्रा बघायला
<laughs> तुम्ही नाही येणार का त्यांना?
मग.
हम्म. तर या मग तुम्ही बी ऑर्केस्ट्रा बघायला.
बाय.